सगळ्या गाड्या रेषेवर येऊ द्या. स्टेजच्या समोर प्रेक्षक आहेत बाजूला व्हा. सगळ्या गाड्या आल्या की खात्री केली की दोरी खाली सोडा. पंचांनी बाजूला व्हायचंय. चला तयार करा, एक दोन तीन. आता गट क्रमांक आठ गेलेला आहे. यानंतर बैलगाडीचा गट क्रमांक नऊ धावेल. यांची नावं पुढील प्रमाणे आहेत. नागेश्वर हाटाळे नागाव, लक्ष्मण शंकर म्हात्रे पाले, श्रेया विश्वास घरत देवघर, सर्वेश मंगेश गुंड माजने, प्रणव मनोहर पारंगे माजने, अजिंक्य पाटील मानी, अस्मी अजित राऊत वडाव, सावी विजयेंद्र नाईक बेली, भूमी नितेश पाटील उसर. या सर्वांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत. पंचांनी स्कॅनिंग करून तयार राहायचं आहे. नागेश्वर हाटाळे नागाव, लक्ष्मण शंकर म्हात्रे पाले, श्रेया विश्वास घरत देवघर, सर्वेश मंगेश गोंडा माजने, प्रणव मनोहर पारंगे माजने, अजिंक्य पाटील मानी, अस्मी अजित राऊत वडाव, सावी विजयेंद्र नाईक बेली, भूमी निलेश पाटील उसर. बैलगाडीचा आठवा गट गेलाय. बैलगाडीचा आठवा गट सुद्धा प्रचंड अशी चुरस आपल्याला पाहायला मिळते. जसे जसे गट पुढे जातील वेग वाढत जाईल बैलांचा, त्याप्रमाणे खांबावर एका स्पीडनी गाड्या जातात आणि येतात. प्रेक्षकांनी लक्षात ठेवायचं, दोन्ही बाजूला बैलगाड्यांना पळायला मार्ग मोकळा ठेवायचा आहे. दोन्ही बाजू मधला पट्टा रिकामा करा. प्रचंड जनसमुदाय आहे, सर्वांना उत्सुकता आहे. गाड्या बघायची आम्हालाही मान्य आहे, पण त्या बघताना स्वतःची काळजी घ्या.
सतीश नाईक
दोन्ही बाजू मोकळ्या करा. आजचा गुढीपाडवा,
इथे घे, इथे घे.
आपले हे नववर्ष आजच्या चैत्र प्रतिपदेपासून सुरू होत असतं.
हम्म.
त्या निमित्ताने
राऊत
आनंद साजरा करण्यासाठी घरोघरी आपण गुढी उभारत असतो आणि त्याचबरोबर त्या निमित्ताने इथे ही बैलगाडीची शर्यत वर्षानुवर्षांची परंपरा इथे होत आलेली आहे.
होते ते.
ही परंपरा अशीच अखंड सर्वांच्या सहकार्याने चालू राहणारच आहे.
विपुल राऊत यांच्याकडून बाबू नाईक एक हजार रुपये घेऊन जात आहेत. अभिनंदन.
त्याच्यामुळे सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे.
विपुल राऊत बाबू नाईक यांना एक हजार रुपये बक्षीस, अभिनंदन.
चला, बैल बैलगाडीचा गट क्रमांक आठ हा वळण घेतोय खांबाला. आपल्याला स्क्रीनच्या माध्यमातून हे दिसतंय. सर्व गाड्यांनी उत्कृष्ट असं वळण घेतलंय आणि गट परतीच्या मार्गाला लागलाय. बघा, सगळ्या गाड्या अतिशय उत्तम वळलेल्या आहेत खांबाला. एकही गाडी इकडे तिकडे गेलेली नाही. बघा
गट नंबर सात जो धावून आला,
बघा, बैल चांगले असले, हाकलणारे चांगले असले की अशा गाड्या एकमेकाला अडचण न करता खांबाला वळत असतात.
गट नंबर सात धावून आला त्याचा निकाल असतो आराध्य घाडगे एक नंबर, सुरेश शंकर भगत बामणगाव दोन नंबर, सोहम राऊत बेली तीन नंबर आणि सौरभ सतीश नाईक नागाव बंदर चार नंबर.
गाड्या परतीच्या मार्गाला आहेत, गाड्या जवळ आल्या आहेत, सर्वांनी त्याची नोंद घ्या. आज
सहाव्या नाही रे.
गुढीपाडव्यानिमित्त सालाबाद प्रमाणे गाड्या होतच असतात, परंतु सचिन दादा राऊळ यांनी त्यांच्या तिथीप्रमाणे असणाऱ्या वाढदिवसानिमित्त आज त्याचं भव्य असं आयोजन केलेलं आहे आणि नागाव विभाग कमिटीने सह आयोजनाची जबाबदारी घेतलेली आहे. त्यानुसार आजच्या या स्पर्धा होत आहेत.
गाड्या बघ कशा झुंडमध्ये आल्या.
त्या स्पर्धेच्या निमित्ताने आता बैलगाडीचा आठवा गट मैदानात धावतोय. आपण स्क्रीन बघतोच आहोत, त्याप्रमाणे पाठीमागे सुद्धा बघा, गाड्या मागे येत आहेत. आता लवकरच आपल्याला समोर पाहायला मिळणार आहे. नंबर कोणाचा पहिला येतो, दुसरा येतो, तिसरा येतो, हे आपण बघणारच आहोत. पण एकमेकांची काळजी घ्या, सगळ्यांनी मैदान मोकळं ठेवा. चला गाड्या जवळ आल्या, दोन्ही बाजूला प्रेक्षकांनी स्क्रीन बघण्याबरोबरच पाठीमागे लक्ष ठेवा.
हा घ्या ना, तिकडे गेला तर भेटेल.
बैलगाडी गट क्रमांक आठ, याच्यानंतर नववा गट धावेल, त्याची नावं मी वाचून दाखवलेली आहे, तर त्यांनी तयार राहा. आठवा गट रेषेकडे येतोय, जवळ आल्यात. गाड्यांची मध्ये प्रचंड चुरस आहे.
नाही नाही, असू द्या. अहो मंगेश भाऊ.
बघा छोटी छोटी खोंडरे सुद्धा कशी धावतात. जवळ आल्यात गाड्या. चला चला बाजूला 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 बाजूला. आला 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 आला. चला पूर्वेकडे वा, पश्चिमेकडे वा, खाली वा, खाली वा. आवरा आवरा आवरा, रेषा पार केली की गाड्या आवरा, पुढे गाड्या आहेत. सावकाश. पंचांनी सगळ्या गाड्या परत आल्याची खात्री करायची आहे. सगळा गटच हा उत्तम.